Eknath Shinde बोलतायत, थेट जाऊया.
पूर्वी तो पॅच मारलेला आहे, खड्डा भरलेला आहे, आता त्याच्यावरून गाड्या सुरू झालेल्या आहेत. तो एकदम म्हणजे एम सिक्स्टीचा, आर एम सीचा आणि जिओ पॉलिमरचा एक मिक्स मेथड आहे, त्याच्याने आपण एक भरतो आहे. दुसरं जे रॅपिड क्विक, दुसरं एक आहे rapid quick hardener M sixty, हा एक मेथड आहे, त्याच्याने आपण खड्डे भरतोय. तिसरं आहे डी एल सी, आपण जे सर्व्हिस रोड बघितलं ना तिथून येताना पळसपेच्या इथून तो जास्तीचा जो रस्ता खराब आहे तो आपण डी एल सीच्या माध्यमातून करणार आहोत, जेणेकरून ते पण एक आर एम सीचंच एक प्रॉडक्ट आहे आणि त्यामुळे ते टिके टिकाऊ आहे. आणि चौथं जे आहे, जिथे आपल्याला ट्रॅफिक जास्त काळ थांबवता येणार नाही अशा ठिकाणी प्रिकास्ट एम सिक्स्टीचे प्रिकास्ट पॅनल, म्हणजे डायरेक्ट रोड तिथे आपण पॅनल आणून डायरेक्ट जोडायचे आहेत, ते आपण पुढच्या स्पॉटला ते आपण करतोय. त्यामुळे हे चार प्रकारच्या मेथडमुळे हा मुंबई गोवा जो हायवे आहे हा याच्या माध्यमातून खड्डेमुक्त करण्याचा हा आपला प्रयत्न आज प्रयत्न आहे आणि त्यावर पूर्णपणे ही टीम काम करते. याच्यामध्ये याच्यामध्ये नॅशनल हायवेचे अधिकारी, पी डब्ल्यू डी अधिकारी, एम एस आर डी सीचे अधिकारी आणि आमचे एक एस एम सी म्हणून आहे, त्यांनी देखील आम्हाला हे जे मेथड आहे त्यांनी सुहास मेहता आणि आमचा पोरगा तो सत्या, हे सगळे लोक त्याचं एक अगोदर स्टडी केला आहे, कुठे कुठे खड्डे किती आहेत, मग कुठले खड्डे कुठल्या मेथडनी भरायचे आहेत, कुठल्या मटेरियलने भरायचे आहेत, हे ठरवून आता हे काम सुरू झालेलं आहे. मला वाटतं गणपती पूर्वी हे जास्तीत जास्त आपण हा रस्ता जो आहे हा खड्डेमुक्त करण्यामध्ये यशस्वी होऊ अशा प्रकारचा एक विश्वास आहे.
सर, दोन दोन वर्षापूर्वी
मुख्यमंत्री मुख्यमंत्री स्वतः रस्त्यावरती उतरलेत. मुख्यमंत्री स्वतः रस्त्यावरती आल्यामुळे आता एक आशा वाटते या सगळ्यांनाच. आंदोलनकर्ते देखील म्हटले आम्हाला आता आशा वाटते की मुख्यमंत्री स्वतः पाहायला आलेले आहेत. गण चाकरमान्यांना किंवा कोकणात जाणाऱ्या
बिलकुल याच्यामध्ये गणपती गणपती म्हणून आपण याच्यावर डे नाईट आपण काम करू. शेवटी मी मुख्यमंत्री जरी असलो तरी सुद्धा एक कार्यकर्ता म्हणून आहे आणि मी एक रस्त्यावरचा म्हणजे जमिनीवरचा कार्यकर्ता आहे. त्यामुळे मला माहीत आहे की यामध्ये आपल्याला जे काही चाकरमान्यांना त्रास होतो तो होऊ नये, मग आपल्याला मुंबई पुण्यावरून ट्रॅफिक डायव्हर्ट करावी लागते. आपला चाकण हा जो वाकण फाटा आहे, पाली वाकण, तिकडून आपल्याला पाठवायला लागते आणि एक या रोडवर जो असलेला भार आहे तो कमी करण्यासाठी हे सर्व डिवाईड करायला लागतं. पण मला वाटतं या पा गणपतीपूर्वी बऱ्यापैकी या ठिकाणी अशा या मेथडमुळे आपण चाकरमान्यांना दिलासा देण्यामध्ये यश मिळेल, त्यासाठी प्रामाणिक प्रयत्न आपल्या सर्व टीमचे सुरू आहेत.
सर, हिंदी में कोकण वासियों के लिए क्या ये गणेशोत्सव ये गणेशोत्सव धूमधाम से मनाया जाएगा, क्योंकि और ये सी एम खुद एक्शन
साहेब, जे अधिकारी आहेत त्यांना तुम्ही काय म्हणताय?
नहीं, देखिए देखिए देखिए, ये जो कोकण हाईवे है मुंबई गोवा, ये बहुत सालों से इसका काम शुरू है.
मोड में आते दिख रहे हैं.
दुर्भाग्य से गडकरी साहब ने खुद भी इसमें बहुत ध्यान दिया, उन्होंने कॉन्ट्रैक्टर को लोन भी सैंक्शन करवा दिया, लेकिन कॉन्ट्रैक्टर जो है, कई कॉन्ट्रैक्टर अच्छे हैं, उन्होंने अच्छा काम किया, जो गलत है उन्होंने गलत, और उनके वजह से भुगतान करना पड़ रहा है. इसलिए ये इस पे आज हम लोग यहाँ पर जो गणपति में तकलीफ ना हो हमारे कोकण वासियों को, गणेश भक्तों को, इसलिए एक तीन चार मेथड से हम लोग ये भर रहे हैं. एक जिओ पॉलीमर टेक्नो पैच है, एक अपना एम सिक्सटी का जो हार्डनर है रैपिड एक्शन, उसको रैपिड एक्शन ने अभी देखा है कि ये तुरंत सेट हो जाता है. और तीसरा बात है प्रिकास्ट का, और चौथा है डी डी एल सी का. तो इसमें हम इसमें कामयाब हो सकते हैं, क्योंकि आप सामने देखो, ये जो गड्ढा है एक घंटे पहले भरा है, अब इसमें ट्रैफिक शुरू हो गई है, यहाँ गड्ढे भर रहे हैं. तो ये केमिकल के और जो एडवांस टेक्नोलॉजी है इसमें इस्तेमाल की जा रही है. इसलिए मुझे विश्वास है कि इसमें ज़रूर हमारी जो टीम है ये कामयाब हो जाएगी और गणेश भक्तों को ये गड्ढे मुक्त रास्ता जो है कोकण हाईवे ये मिलेगा. जितना कोशिश हम करेंगे गणपति के पहले इसको पूरा करने की.
सर, इसका रिव्यू रिव्यू बार बार लिया जाएगा क्या टाइम टू टाइम? क्योंकि हमने देखा है कि खड्डे भरने के बाद फिर खड्डे हो जाते हैं और रिव्यू नहीं लिया जाता है आमतौर पर.
नहीं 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 इसलिए तो अभी पूरी टीम रिव्यू कर रही है इसको पूरी तरह. डिविजनल कमिश्नर, कलेक्टर या एन एस नेशनल हाईवे के अधिकारी है, पी डब्ल्यू डी है, एम एस आर डी सी है, पूरे यहाँ के सब जो ऑफिसर है वो पूरे काम कर रहे हैं, सी ओ है, इसका रिव्यू लेंगे. और उसके साथ ही एस एम सी की जो टीम है हमारी, वो उसको भी हमने साथ में लिया है ताकि वो भी इनको सपोर्ट कर रही है. जैसे मुंबई नासिक जो है उस हाईवे पे अभी जो आठ आठ घंटे लगते थे, अभी साढ़े तीन से चार घंटे पे वो ट्रैवल टाइम आया है. और वैसे ही यहाँ पर भी हम कोशिश कर रहे हैं कि पूरी तरह ये हमारी गणेश भक्तों की यात्रा सुखकर हो.
साहेब, अठरा वर्षापासून हे काम सुरू आहे महामार्गाचं.
गेले वर्ष गेले कित्येक वर्ष महामार्गाचं काम रखडलेलं आहे.
कुणाचं फेल्युअर वाटतंय?
नहीं,
कॉन्ट्रॅक्टरची मोठ्या प्रमाणात चूक आहे. ब्लॅक लिस्टेड कॉन्ट्रॅक्टरवरती कारवाई होईल का?
आधे अधिकारी आहेत, खरं म्हणजे जे दोषी कॉन्ट्रॅक्टर आहेत त्यांच्यावर पूर्णपणे कठोर कारवाई केली जाईल आणि जे अधिकारी ज्या का कॉन्ट्रॅक्टरकडून चांगलं काम करून घेण्याची ज्यांची जबाबदारी आहे, त्याच्या त्या जबाबदारीमध्ये ज्यांनी लापरवाही केली आहे त्यांना देखील कारवाई करावी लागेल, कारण शेवटी हा लोकांचा त्रास आहे आणि म्हणून कोणालाही पाठीशी घातलं जाणार नाही. याच्यामध्ये जे चांगलं काम करतील त्यांचा सत्कार पण करू, जे चुकीचं काम करतील त्यांना कारवाई करू.
यामुळे बिलकुल कोणालाही पाठीशी घालणार बिलकुल कारण कारणच नाही. कठोर कारवाई केली जाईल, कारण शेवटी लोकांचा जो त्रास आहे, लोकांना जो होणारा या रस्त्यावरून खड्ड्यातून प्रवास करावा लागतो, अनेक ॲक्सिडेंट या ठिकाणी झालेले आहेत, त्यामुळे कोणालाही पाठीशी घातलं जाणार नाही.
काही पक्षाचे नेते देखील यामध्ये खोडा घालण्याचा प्रयत्न करतात का केलं जातं त्यांना.
कारण जे लँड लँडचा जो काही प्रश्न आहे, जो न्यायालयामध्ये आहे, त्याच्यामध्ये.
सगळे विषय जे आहेत हे अनुषंगिक विषय, हे सगळे त्याचा रिव्ह्यू घेऊन ते सोडवले जातील आणि याच्यामध्ये गडकरी साहेब स्वतः लक्ष घालून आहेत, त्यामुळे ते स्वतः या ठिकाणी या रस्त्यामध्ये जे जे काय अडचणी आहेत ते काही सर्व्हिस रोड पहिले डांबराचे करायचे होते, ते आता त्यांनी कॉन्क्रीटचे करायच्या सूचना दिल्या. हा एक फरक झाला. आपले पी डब्ल्यू डीचे मंत्री रवींद्र चव्हाण यांनी देखील ह्याच्यावर व्हिजिट केली, आता देखील ते होते, पण आता ते सिंधुदुर्गात गेलेले आहेत. त्यामुळे हे सगळं जे आहे हे आपण सगळे एक टीम बनून काम करतोय.